नमस्कार, मी पंजाब डक. पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला ना म्हणजे आणखीन दहा अकरा बाराच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे, वेगवेगळ्या भागात पडणार आहे. पूर्व विदर्भात आणि पश्चिम विदर्भात म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये दररोज या बारा ऑगस्ट पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे, मोठ्या थेंबाचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आणखीन एक सांगू शकतो की सहा पाच अकरा जिल्हे म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अमरावती, अमरावती त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अकोट, परतवाडा, बेतूल, इकडे मध्य प्रदेश, त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा, चौदा तारखेच्या आत तुम्ही तुमचे काय करा, जिथं पाणी साचत असेल तर खतं टाकून घ्या, कारण की चौदा ते बावीसच्या दरम्यान म्हणजे चौदा ऑगस्ट पासून बावीसच्या दरम्यान तुमच्या इकडे खूप पाऊस पडणार आहे, ठिकठिकाणी मुसळधार पडणार आहे, म्हणून हे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तसा तो पाऊस पुन्हा काय होणार आहे, चौदा ते अठराच्या दरम्यान मराठवाड्यात देखील सात जिल्ह्यामध्ये म्हणजे लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, धाराशिव या मराठवाड्यातल्या जिल्ह्यात देखील वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे. जे तळे भरायचे राहिले असतील बीड जिल्ह्यातले कडा आष्टीतले, ते देखील ते छोटे छोटे तलाव त्या चौदा ते बावीसच्या दरम्यान भरून जातील, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आणि त्याच्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूर हे पट्ट्यातला आता पाऊस ते कायमच राहणार, तिकडे सरी सरी त्या चालू राहतील. कर्नाटकमध्ये बेळगाव, तिकडे कर्नाटकचा कालच तुम्ही बघू शकता, काल काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पडला कर्नाटकमध्ये, तिकडं बऱ्याच भागामध्ये झाला. आणखीन तिकडे आणखीन पावसाचा जोर जवळपास राहणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सध्याच्याला म्हणजे आठ ऑगस्ट पासून तर तुम्हाला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता काय होणार आहे, पाऊस तुम्हाला एकदम अशी आठ दहा दिवसाची उघाडा देणारच नाही, हे ऑगस्ट महिना संपूर्ण पावसाचाच जाणार आहे. म्हणून जशी वेळ भेटत काय होणार आहे आता उद्याच्याला काही भागामध्ये, आता उद्याच बघा तुम्ही विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन होईल.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.